धुळे जिल्हा पोलीस दलातर्फे 57 रिक्त पदांकरिता पोलीस भरती प्रक्रियेला आज सकाळी 5 वाजेपासून सुरुवात झाली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, गृह शाखेच्या DYSP Shilpa Patil यांच्या प्रमुख उपस्थितीत मैदानी चाचणी प्रक्रियेला सुरुवात झाली. भरती प्रक्रिया पारदर्शक होण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे लावले असून उमेदवारांची बायोमॅट्रिक पद्धतीने हजेरी होणार आहे. तसेच सर्व प्रक्रियेचे चित्रीकरण केले जात आहे. या सर्व प्रक्रियेवर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे हे बारकाईने लक्ष देत आहे. धुळे पोलीस दलातील 57 जागांसाठी 1903 पुरुष, 26 माजी सैनिक तर 546 महिलांनी अर्ज केले आहे. मैदानी चाचणी बुधवारपासून सुरू झाली आहे. रोज 500 उमेदवारांची चाचणी होणार आहे. पहाटे 5 वाजेपासून उंची, छाती मोजणे, कागदपत्रांची पडताळणी झाल्यावर मैदानी चाचणीला सुरुवात करण्यात आली. या भरती प्रक्रियेत प्रथमच बायोमॅट्रिक पद्धतीचा अवलंब करण्यात येत आहे. या सर्व प्रक्रियेवर 51 अधिकारी, 351 अंमलदारांचे लक्ष असेल. उमेदवारांसाठी पिण्याच्या पाण्यासह वैद्यकीय पथक, रुग्णवाहिकेची सोय असेल. तसेच ACBचे पथक पोलीस कवायत मैदानात तैनात आहे. कागदपत्रांची पडताळणी झाल्यानंतर गोळाफेक, 100 मीटर धावणे, 1600 मीटर धावणे या चाचण्यांना सुरुवात करण्यात आली. मैदानी चाचणी 50 गुणांची असेल. या चाचणीत 100 मीटर, 1600 मीटर धावणे, गोळाफेक स्पर्धा. मैदानी चाचणी उत्तीर्ण होण्यासाठी किमान 50% गुण लागतील. किमान 50% गुण प्राप्त केलेल्या उमेदवारामधूनच प्रवर्गनिहाय 1:10 या प्रमाणानुसार लेखी परीक्षेसाठी उमेदवारांना पात्र ठरवण्यात येईल. लेखी परीक्षा 100 गुणांची असून ती मराठीतून होईल. ही परीक्षा 90 मिनिटांची असेल. पोलीस भरती प्रक्रिया ही अत्यंत तटस्थपणे, निपक्षपातीपणे व पारदर्शक पद्धतीने पार पडत आहे. त्यासाठी मैदानावर प्रत्येक इव्हेंटकरिता सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात आले आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेचे व्हिडिओ चित्रीकरण करण्यात येणार आहे. तसंच बायोमेट्रिक पद्धतीने उमेदवारांची हजेरी घेण्यात येऊन त्यांची नोंदणी करण्यात येते, जेणेकरून भरती प्रक्रियेत डमी उमेदवाराचा समावेश होणार नाही याची पूर्ण दक्षता घेण्यात आली आहे.
धुळे जिल्ह्यामध्ये जसं आपण पाहत आहात की पोलीस भरतीला आजपासून सुरुवात झालेली आहे. अतिशय स्मूथली ही भरती चालू आहे. परत एकदा मी आपल्या माध्यमातून सगळ्या उमेदवारांना सांगू इच्छितो की भरती अत्यंत पारदर्शक आहे. कोणीही कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये. आपण इथे बायोमेट्रिक सिस्टीम देखील लावलेली आहे, जेणेकरून प्रत्येक इव्हेंटला देखील तोच उमेदवार आहे. आपण जे भविष्यात रिटन एक्झाम घेऊ त्याला देखील तोच उमेदवार राहील याची 100% आपण खात्री करत आहोत. आता 1600 मीटर देखील आपण इथे स्टार्ट केलेलं आहे आणि भरती स्मूथली चालू आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.